हाय हॅलो मैत्रिणींनो, माऊलीस ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे कटोरी ब्लाऊज आहे, गोलगडा आणि पफ स्लीव्ज आहे. त्यांना पफ छोटे छोटे पाहिजे होते, त्यामुळे तसा शिवलेला आहे मीने. हा बिना अस्तरचा आहे, कटोरी ब्लाऊज आहे, गोल गळा आहे. कसा वाटला सांगा. स्लीव्ज लाँग आहे, 3/4. नंतर हा एक कस्टमरचा ब्लाऊज आहे, गोलगळा आहे, कटोरी ब्लाऊज आहे. कसं वाटलं सांगा. हात शिलाई काचबटणा करायचे आहे त्यांना. नंतर हा पण एका कस्टमरचा ब्लाऊज आहे आणि ह्या कस्टमरचे 2-3 ब्लाऊज दिलेले आहे शिवण्यासाठी. हा साधा होता म्हणून मी हा पहिले स्टिच केला. नंतर त्यांना ट्रायल करासाठी दिलेला आहे तो, म्हणून शिवला पटकन. नंतर मग हे 2-3 आहे आणि एक साडी आणि साडीवरचा ब्लाऊज पण स्टिच करायचा आहे. इतके सारे ब्लाऊज दिले तर त्यांचा विश्वास जिंकावा लागेल, त्यांना चांगले ब्लाऊज शिवून देऊन. नंतर हा एका कस्टमरचा ब्लाऊज होता, साधाच होता कटोरी. आणि हा एक प्रिन्स कट ब्लाऊज आहे दुसऱ्या कस्टमरचा, हा पण छान बसला आहे. हा पूर्ण रेडी आहे, फक्त त्याने न्यायचा आहे. आणि नंतर हा एक साधाच ब्लाऊज आहे, कटोरीचा गोलगळा आहे, हात शिलाई वगैरे करायचीच आहे. नंतर ही साडी आहे पिको फाल करण्यासाठी. नंतर याचा ब्लाऊज पण शिवायचा आहे, स्टिच करायचा आहे. हे वन पीस आहे साडीचाच, पंचकोनी समोरील गळा आहे. गळ्याची फिनिशिंग खूप सुंदर आलेली आहे आणि मागून गोल गळा आहे. फक्त खालील पिको करायची आहे खालील काटाला. नंतर हा ड्रेस रेडी आहे. ही साडी आहे पिको फॉलसाठी आलेली आणि याच्यावरचा ब्लाऊज पण आहे. ब्लाऊज स्टिच केल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच तो कसं झाला सांगाल. त्यांना पण पफ शिवायला पाहिजे.
ही साडी आहे पिकोफॉलसाठी आलेली, माझ्याच कलेक्शनमधून आहे. ही पण साडी आहे, माझ्याच कलेक्शनमधून आहे. माझ्या घरी माझं छोटंसं दुकान आहे, त्याच कलेक्शनमधून ह्या साड्या आहे आणि पिकोफॉलसाठी दिलेल्या आहे. साड्या कशा वाटल्या सांगा. आणि ही पण माझ्याच कलेक्शनमधली साडी आहे, म्हणजे मी स्वतःसाठी काढलेली आहे.